मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कातर खटावच्या फाटीवरती आलोय, परंतु मानेवाडीचं मैदान आहे आणि गेल्या वर्षी एकदम सुंदर आणि देखणं मैदान पार पडलं होतं. बैलगाडी शर्यत ओपनचं मैदान दिनांक आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दोनच दिवसावरती मैदान आलेलं आहे. आणि मैदान मित्रांनो नवरात्र उत्सव अं, निमित्त आहे. आपण बघू शकता या ठिकाणी माता भगिनी आलेले आहेत. एक नारी शक्तीचा जागर म्हणून आपण नवरात्र उत्सवाकडे बघत असतो. आज आपण सुरुवात करताना सुद्धा महिलांच्या पासून करणार आहे किंवा एक महिलांच्यासाठी आदर्श असणार हे मैदान मानेवाडीकरांचं. आपण संपूर्ण आढावा जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
मनीषा भरत माने.
बैलगाडी शर्यतीच्या मैदानात महिला मंडळ म्हटलं तर कमी दिसतं, परंतु आज आपण या ठिकाणी आलेला आहे. काय लोकांना आव्हान करचाल तुमच्या मैदानासाठी यावं म्हणून बैलगाडी मालकांना?
आमच्या महिलांची खूप दिवसापासून इच्छा आहे की आमच्या मैदानात अ, आमच्या गावात अ, बैलगाड्या शर्यत व्हाव्यात.
हा
आम्हाला आवड आहे त्याची बघण्याची, पण आमच्या मंडळातील मुलांनी आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की बैलगाड्या बघत्या आपल्या आपल्या गावातील महिलांना बघण्यात याव्यात म्हणून.
हा
आणि हे मैदान दरवर्षी पारदर्शक होतं, ह्या ह्याही वर्षी पारदर्शक होणार.
आज एक देवीचा आठ दिवस नवरात्र म्हटलं तर विशेष म्हणून आपण सकाळी आरतीसाठी लगभग सगळ्या गोष्टी असतात आणि हे मैदान चांगलं होईल म्हणून काय सांगचाल?
हो, हे मैदान दरवर्षी पारदर्शक होतं, या वर्षी पारदर्शक होणार. पण सर्व आमच्या म- मैदानात सर्व नंदी येतील, यावेत आणि ते येतील अशी आम्ही आशा बाळगतो.
मोठी बैल सगळी येतील.
हो हो, सग लहान मोठी सगळी,
तुम्हाला कुठली बैल माहिती आहेत? एखादं नाव सांगा बैला माहिती.
असे काय नाही, सगळीच आवडीचे नंदी आहेत.
हा हा नाही बघा, त्यांना म्हणजे सगळ्या बैलांना यावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि अं, खरोखर नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आज महिलांचं पाय या ठिकाणी थोडक्यात देवीचं पाय लागल्यागत झालं. अं, आजच्या या फाटीला आपण सर्वांनी आपण अं, मैदानाविषयी बाकी गोष्टी जाणून घेणार आहोत दादांच्याकडून.
नमस्ते.
अं, नाव सांगा आपलं प्रथम.
विद्या संतोष माने, गाव मानेवाडी.
आज इथं आलाय तुम्ही बैलगाडी शर्यतीच्या फाटीवरती, अं, काय एक लोकांना आव्हान करचाल तुमच्या गावचं मैदान आणि तुम्हाला आज या ठिकाणी आमंत्रित केले लोकांनी?
हा. हम्म. अं, नवरात्री उत्सवामुळे आम्हाला इथं येण्याची संधी आमच्या गा- गावकऱ्यांनी मिळवून दिली आम्हाला. इथं खूप छान वाटतंय. इथं पहिल्यांदाच आम्ही आलोय बघायला.
हा,
बैलगाडी शर्यतीचं मैदान कसं असतं ते आम्हाला आज पहिल्यांदा बघायला मिळालं. आणि मी असं सांगू इच्छिते की मानेवाडीच्या या मैदानावर सगळ्यांनी म्हणजे अं, स- सगळ्या बैलगाडी शर्यतीला सगळ्यांनी सहभाग करून यावं, ही एवढी आमच्या अपेक्षा आहे.
तुम्ही बघता का अशी ऑनलाईन बैलगाडी शर्यत वगैरे?
हो.
दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय मैदानाविषयी सांगचाल की लोकांना काय आव्हान करचाल मैदानाला येण्यासाठी?
गेल्या वर्षी सारखं पारदर्शक मैदान आमचं होणार मानेवाडीचं. मानेवाडीकरांचं पा पारंपरिक हे मैदान आहे आणि आम्ही जास्तीत जास्त म्हणजे प्रयत्न असा असतो की जास्तीत जास्त लोक येतील किंवा बैलगाडी मालकांनी अं, आमच्या ह्या प- कातरखटाव फाटीव जास्तीत जास्त लोकांनी यावं अशी आम- माझे वैयक्तिक म्हणजे मंडळाच्या वतीनं विनंती आहे.
मैदानात सर्वात महत्वाचं फाटी तर कातर खटावची सगळ्यांना माहिती आहे, परंतु पल्ला आता किती तुम्ही ठेवलेला आहे किंवा आतल्या आत अंतर किती आहे?
नेहमीप्रमाणे आमच्या फाटीचा पल्ला साडेनऊशे फूट आहे आणि आतलंही फाटी सोळा फुटाची आहे. आ, गाडीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पावसाचे अजिबात काय टेन्शन नाही. फाटी सगळी सुकलेली आहे.
आणि अ, सर्वात महत्वाचं की प्रवेश फी किती आहे, तुमचं बक्षीस वितरण किती आहे?
प्रवेश फी आमची एक हजार रुपये आहे. पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे.
शेवटचं दहा हजार.
दहा हजार रुपये.
दादा, सर्वात महत्वाचं की मैदानासाठी समालोचक कोण असणार आहे किंवा लाईव्ह झेंडा पंच?
समालोचक आपले सुनील मोरे आहेत आणि गणेश तांबे आहेत. हा.
आणि
आणि लाईव्ह आपलं पी थ्री चॅनलवरती प्रसिद्ध होणार आहे.
झेंडा पंचांचं काम
अ, सोमनाथ जगदाळे.
अ, काय लोकांना आवाहन करचाल की गाड्या नोंद करण्यासाठी?
काय झालं, सकाळपासून आम्हाला फोन येतात मैदान होणार आहे का नाही, पण ह्या फाटीला काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. आता चालू जरी पाऊस झाला ना, पूर्ण कटनाची फाटी आहे. आता आपण बाहेर तुमच्या दाखवू सर्वांना, त्यामुळे फाटीचा काही प्रॉब्लेम नाही. आणि पाऊस जरी आला तरी एक तासभर जरी उघडलं तरी अ, पळायसारखी काही अडचण नाही याला.
ऑनलाईन नोंद कधीपर्यंत घेतली जाईल किंवा काय?
आपल्याकडे गाड्या किती कमी किंवा किती जास्त झाल्या तरी आपण एकोणतीसला लॉट संध्याकाळी साडेआठ वाज साडेआठ नंतर अजिबात आपण नोंद घेतली जाणार नाही. साडेआठला डायरेक्ट लॉट पाडायला चालू करणार आहे आपण. आणि लॉट पाडल्यानंतर दुसऱ्या दिवशी ग्राउंडवर कोणत्याही प्रकारची कोणतीही नोंद घेतली जाणार नाही. जे काय आहे ते एकोणतीसच्या संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी साडेआठ पर्यंतच होणार आहे. त्याच्यानंतर एकही नोंद घेतली जाणार नाही आपली.
आणि आज मैदान हे अ, नवरात्र उत्सवानिमित्त त्याच्याविषयी काय सांगता?
खरं तर नवरात्रोत्सव निमित्त मागच्या वर्षी पण मैदान खूप चांगलं झालं होतं, खूप पारदर्शक पण मैदान झालं होतं. गेल्या वर्षी आम्हाला महिलांनी सांगितलं होतं की आम्हाला एक बैलगाड्या बघण्यासाठी आम्हाला एक संधी उपलब्ध करून द्या. त्यासाठी या वर्षी आम्ही महिलांना सेपरेट इथं बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. बैल बैलगाडी शर्यत लाईव्ह बघण्याचं त्यांना बाहेर जाऊन बघता येत नाही, त्यामुळे त्यांनी रिक्वेस्ट केली होती गेल्या वर्षी की आपण आम्हाला मैदानात येण्याची संधी उपलब्ध करून द्या. त्यानुसार आम्ही या वर्षी महिलांना सुद्धा इथं संधी गॅलरी करून देणार आहे.
गॅलरी नक्की, धन्यवाद.